आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी फुलेनगर वासुळपाडे येथील उपसरपंचपदी रुपाली किरण खैरनार यांचा बिनविरोध निवड झाली. पुंजाराम बागुल यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच निवडीसाठी सरपंच निंबा अहिरे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात सदस्यांची बैठक झाली. बैठकीत उपसरपंच पदासाठी रुपाली खैरनार यांचा एकमेव अर्ज आल्याने ग्रामविकास अधिकारी एन एन सोनवणे यांनी उपसरपंच म्हणून रुपाली खैरनार यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. रुपाली खैरनार या जुनी शेमळी येथील माहेरवासिनी असून विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सदस्य शरद भिवा शेलार यांच्या कन्या व बजरंग दलातील कार्यकर्ते श्रीकांत शेलार यांच्या भगिनी आहेत. यावेळी सरपंच निंबा अहिरे, ग्रामपंचायत सदस्य दादाजी बागुल, पुंजाराम बागुल, शांताराम सोनवणे, निर्मला शेवाळे, सुवर्णा अहिरे, भारती अहिरे, पोलीस पाटील कैलास खैरनार, गावातील खंडू शेवाळे, कौतिक बागुल, वसंत बागुल, रमेश खैरनार, दिगंबर बागुल, किरण खैरनार, कृष्णदास बागुल, सतीश अहिरे, संदेश बच्छाव, अविनाश बागुल, मनसाराम बच्छाव, साहेबराव शेवाळे, सोमनाथ बागुल, शरद शेलार, श्रीकांत शेलार आदीसह ग्रामस्थ उपस्थित होते. महिलांसाठी सुखसुविधा, नवनवीन योजना त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. सर्व सदस्य सरपंच आम्ही गावात विकासाची गंगा आणण्यासाठी प्रयत्न करू. येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रलंबित कामे पूर्ण केले जातील, असे आश्वासन नवनिर्वाचित सरपंच रुपाली खैरनार यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.